पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा उद्योग आहे. उमेद अभियानाच्या 20 महिला मिळून या ठिकाणी हा व्यवसाय करतात आणि उत्पादक गटाच्या माध्यमातून हा व्यवसाय जो निर्माण झालेला आहे, या व्यवसायाच्या माध्यमातून आज या महिला जवळपास एकंदरीत वर्षातून 20 ते 25 लाख रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी घेत आहेत. चला तर अधिकचा वेळ न घेता जाणून घेऊया यशवंत समृद्धी महिला उत्पादक गटाच्या या डिहायड्रेशन प्रोसेसिंग युनिट बद्दल. चला, आपण बघू शकतो की या ठिकाणी या महिला या ठिकाणी काम करत आहेत आणि या महिला उमेद अभियानाच्या माध्यमातून आपण बघू शकता की यशवंत समृद्धी महिला उत्पादक गटाच्या या महिला विविध प्रकारच्या फळांवरती प्रक्रिया करून त्या मोठ्या प्रमाणामध्ये विक्री करून एक चांगलं उत्पन्न घेत आहेत. सोबतच आपण बघू शकतो की या ठिकाणी नैसर्गिक सौर ऊर्जेचा वापर केलेला आहे. तर आपण बघूया की नक्की हे सौर ऊर्जा कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करते. तर आपण बघू शकतो की या ठिकाणी सौर ऊर्जाच्या माध्यमातून डिहायड्रेटिंग प्रोसेसिंग युनिटचे हे विविध प्रकारचे चेंबर्स या ठिकाणी टनेल निर्माण केलेले आहेत आणि या टनलच्या माध्यमातून हीट जनरेट करून या ठिकाणी वेगवेगळे उत्पादन हे डिहायड्रेट केले जातात. तर आपण आज बघू शकता की या ठिकाणी बेदाणे जे आहेत, अंगूर, द्राक्षाला प्रोसेसिंग करून त्यापासून विविध प्रकारचे ड्रायफ्रुट्स बनवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. तर हे सौर ऊर्जाचे चेंबर्स आहेत आणि या चेंबर्सच्या माध्यमातून या ठिकाणी विविध प्रकारचे प्रोडक्ट हे डिहायड्रेट केले जातात. तर आपण आता भेटणार आहोत हा सगळा व्यवसाय निर्माण करणारा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे अशा सौ ज्योती प्रमोद महाले यांच्याशी, ज्यांनी आपल्या कल्पकतेच्या माध्यमातून हा डिहायड्रेटिंग प्रोसेसिंग युनिटचा पाया रचलेला आहे. तर नमस्कार ताई, उमेद लाईव्ह या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार,
आपलं नाव काय?
धन्यवाद. सौ ज्योती प्रमोद महाले, मी आंतरवेली, मुक्काम पोस्ट पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथून आम्ही उत्पादक गट काम करतोय. तर आमचा गटाचं सौर निर्जलीकरण हा व्यवसाय आमच्या महिलांनी निवडलेला आहे. तर तो आपण उमेदच्या लाईव्ह याच्यातून बघतोय. तर चला सर, आपण इथं बघूया की आम्ही आता सध्या बीटरूटवर काम करतोय. तर हे असे बीटरूट आम्हाला आमच्या शेतकऱ्याकडून कमी भावामध्ये आम्ही घेतले जातो आणि त्यानंतर आम्ही त्याचंवालं थोडंसं ग्रेडिंग शॉर्टिंग करून त्याचे पुढचा आणि मागचा भाग काढून आणि त्याचे स्लाइस तयार करतोय. तर बघा या स्लाइस कशा तयार केल्या जातात, थोडक्यात ताई सांगतील.
नमस्कार, माझं नाव रुपाली निलेश कदम, आंतरवेली, पिंपळगाव बसवंत. आमच्या इथे आम्ही आता बीटरूटचं काम करतोय. जेव्हा आम्ही बीटरूट आणतो त्याचे असे देठ आणि मागची बाजू काढलेली असते, मूळ आणि मागची साईड काढून, आणि हे मशीन असतं, या मशीनमध्ये आम्ही बीट इथनं टाकलं जातं. एक मिनटं, इथनं हे बीट टाकल्यानंतर हे आम्ही ह्या मशीनद्वारे दाबतो, ते मशीनमध्ये त्याचे स्लाइस होतात आणि या पद्धतीने इथे स्लाइस तयार होतात अशा.
तर त्यानंतर स्लाइस झाल्यानंतर आपण स्लाइस त्या कशा वाळवल्या जातात, त्याचं कसं व्यवस्थापन केलं जातं, तर आपण इथं ट्रे ठेवतो आणि ट्रेवर आपण ते स्लाइस असे पसरवतो. आमच्या महिलांच्या माध्यमातून आम्ही सर्व महिला असे स्लाइस पसरून आणि ते ट्रे आपण टनेलमध्ये नेतो. तर चला आपण बघूया की पुढे आपण टनेलमध्ये ते ट्रे कसे नेतो. चला, तर हे आमचे सोलर ड्रायरचे टनेल आहे. त्या टनेलमध्ये आपण इथं ठेवलं तरी चालेल, इथं ठेवलं तरी चालेल, काही अडचण नाही. तर हे बघा, असे आपण सोलर ड्रायरमध्ये ते टनेल लावले जातात. तिथं ठेवा, पाणी करा. असे आपण ते वाळण्यासाठी इथं त्याला रॅकमध्ये ठेवलं जातं. तर अशा प्रकारे आपण त्यांना सुकवत ठेवतो. तर असे एका रॅकमध्ये आपण 3 ट्रे बसवतो आणि त्या 3 ट्रेमध्ये जवळजवळ एक एक ट्रेला 1-1 किलो माल हा बसतो आपला. आणि त्या हिशोबाने एका टनेलमध्ये आपले 5 आणि 5 10 रॅक आहे आणि 10 रॅकमध्ये आपले 30 ट्रे बसतात. 30 ट्रेमध्ये आपण 1-1 किलो साधारण धरला तरी 30 किलो माल आपला एका टनेलमध्ये बसू शकतो. त्यानंतर आपण बेदाणे पण केलेले आहे सर, तर ते पण बघूया आपण जरा. इथं जवळजवळ आम्ही सर्वच म्हणजे फळभाज्या आणि फळे यावर प्रोसेस करतो आणि ते फळेमध्ये आम्ही द्राक्ष निवडलेले आहे. तर द्राक्षाच्या पासून बेदाणा कसा तयार होतो सोलर ड्रायरमध्ये हे आपण आता बघू. तर अशा प्रकारे आपण द्राक्षे शेतकऱ्याकडून घेऊन ते मणी करतो आणि त्या मण्याचे आपण ट्रेवर पसरवतो आणि ते ट्रे पसरवल्यानंतर ते ट्रे आपण याच्यामध्ये टनेलमध्ये सुकवण्यासाठी ठेवतो. तर याला जवळजवळ 8 दिवस लागतात बेदाणा तयार होण्यासाठी. आणि याचं पण आपण एका याच्यावर आपण 5 किलो बेदाणे टाकू शकतो. तर अशा प्रकारे आपण सोलर ड्रायरवर त्यांना सुकवण्याचा प्रयत्न करतो.
अशा प्रकारे सर्व फळे.
अशा प्रकारे आपण सर्व फळे व फळभाज्या या सोलर ड्रायरच्या माध्यमातून सुकवण्याचा प्रयत्न करतो आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण ते उत्पादन कसं वाढवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून जास्त माल शेतकऱ्याकडून कसा भेटेल याची आपण सतत काळजी घेत असतो आणि सतत तो पाठपुरावा करत असतो. तसेच आपण मोरिंगा या म्हणजे नॅचरल मोरिंगा आपण कसा तयार करतो तो प्रत्यक्ष पाहणार आहोत. तर त्यासाठी आम्ही जी स्वतःची शेती आहे त्यामध्ये आम्ही स्वतःचा आम्ही शेवगा लागवड केलेली आहे. तर चला सर आपण बघू ती शेवगा लागवड आम्ही कशा प्रमाणात केलेली.
तर हे बघा, आम्ही असे झाडांचे व्यवस्थित व्यवस्थापन करून अंतर ठेवून 5-5 फुटाच्या अंतरावर आम्ही शेवगा लागवड केलेली आहे. या शेवग्यापासून आम्हाला शेंगांचा पण फायदा होतो आणि हा शेवगा नॅचरल शेवगा म्हणून आम्ही लावलेला आहे, जेणेकरून कुठल्या प्रकारचं केमिकल यामध्ये आम्ही वापरलेलं नाही. हा नॅचरल सोलर ड्रायरमध्ये आम्ही पाला याचा सुकवतो आणि त्या सोलर मधून सुकवलेल्या पाल्यापासून आम्ही पावडर ज्यांना ऑर्डर असते त्यांना पावडर करून देतो आणि ज्यांची म्हणजे नुसते पाण्यातच आपल्याला ऑर्डर असते त्यांच्या आम्ही पानं सुकवून त्यांना ती ऑर्डर पूर्ण करून देतो. तर अशा प्रकारे आम्ही हा स्वतः शेवगा लावलेला आहे. महिलांनी सर्व त्याच्यात काळजी घेतलेली, त्याचं निंदन खुरपण स्वतः आमच्या महिला सर्व करतात आणि आम्ही हा स्वतःच शेवगा ड्राय करतो. तसेच आम्ही शेवगा सोडून इतर जे काही भाजीपाले पण आणि फळे पण सोलर ड्रायरमध्ये ड्राय करतो. तर ते फळे आणि भाज्या ज्या काही करतो त्या सगळ्या नॅचरल आणि ऑर्गॅनिक पद्धतीच्या असतात, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल आम्ही वापरलेलं नसतं. त्यामुळे आम्ही निवडतानाच असे काही फळभाज्या निवडलेल्या आहे का जेणेकरून आपल्याला त्याच्यातून कुठल्या प्रकारचं केमिकल म्हणजे आपल्या शरीरात जाणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेतो. आणि अशा प्रकारचे अनेक फळं आम्ही जागोजागी लावलेले आहे. त्यामध्ये तुती असेल, त्याच्यामध्ये अजून आपले पेरूचे झाडं असतील, तसेच तुम्हाला सांगते परत काही असे फळभाज्या राहतात का त्यापासून आपल्याला केमिकल शरीरामध्ये जाऊ शकतं. तर ते केमिकल शरीरात न जाता आम्ही त्याची पूर्णपणे काळजी घेतो. त्याला कुठल्या प्रकारचे केमिकलच्या फवारणी आम्ही देत नाही आणि ऑर्गॅनिक पद्धतीने मग त्यात गाईच्या शेणापासून स्लरी बनवतो, ती स्लरी आम्ही याच्यामध्ये वापरतो.
या उत्पादक गटाच्या माध्यमातून आज ग्रामीण भागातील महिला सक्षमपणे स्वतःचं सामाजिक, आर्थिक आणि उद्योजकतेचं जीवन जगत आहेत आणि या व्यवसायाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्न कमवत आहेत. अशाच अनेक कर्तृत्ववान महिलांना उमेद अभियानाच्या माध्यमातून वेळोवेळी मार्गदर्शन देऊन उमेद अभियान सक्षमपणे त्यांना व्यावसायिक बनवण्याचं काम करतं आणि अशाच अनेक ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या उद्योगाच्या माध्यमातून प्रगतीचं पंख देण्याचं काम उमेद अभियानाच्या माध्यमातून केलं जातं. तर अशा या कर्तृत्ववान महिलांच्या उद्योगाला, त्यांच्या कर्तृत्वाला, नेतृत्वाला, त्यागाला आणि समर्पणाला उमेद अभियानाचा नेहमी पाठिंबा असेल. आणि भेटूया पुढच्या भागामध्ये, पुढच्या वेळी एका नवीन गावामध्ये एका नवीन महिलांसोबत, नवीन उत्पादक गटासोबत किंवा नवीन व्यवसायासोबत. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद, आभार.